आज महाराष्ट्राच्या राजकारणात एकच धुमाकूळ. मला मुख्यमंत्री करायचंय म्हणून किती लाचारी करायची? सत्ता मिळवण्यासाठी स्वाभिमान विकायचा का? ही शब्द ऐकून तुम्हाला वाटलं का की राजकारणात आता व्यक्तिगत हल्ल्यांची ठिणगी पडली आहे? होय, मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर थेट हल्ला चढवला आहे. Raigad, राजगड आणि प्रतापगड छत्रपती शिवरायांच्या या पवित्र किल्ल्यांवर Namo Tourism Centre उभारण्याच्या प्रस्तावावरून राज ठाकरेंनी शिंदेंना Chatugiri चा आरोप करून धडक दिली आणि तर म्हणजे उभं केलं तर फोडून टाकणार असा इशारा देऊन राज ठाकरेंनी संपूर्ण राजकीय फळी हादरवली. आजच्या या स्पेशल न्यूज अपडेटमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत हा वाद कसा सुरू झाला, राज ठाकरेंच्या बोलण्यातील मसालेदार मुद्दे आणि इतर नेत्यांच्या प्रतिक्रिया. हे राजकारण आहे की व्यक्तिगत रंगेल लढाई? चला डिटेलमध्ये जाऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. मुंबईत झालेल्या मनसे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात Raj Thackeray यांनी आपल्या नेहमीप्रमाणे आगीत तेल ओतलं. हा मेळावा 1 नोव्हेंबरला होणाऱ्या मनसेच्या मोर्चाच्या तयारीसाठी होता. पण राज ठाकरेंनी केवळ मोर्चाची चर्चा केली नाही, तर थेट एकनाथ शिंदेच्या टुरिझम विभागावरून त्यांच्यावर तोफा डागल्या. काय आहे हे Namo Tourism Centre? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारने शिवनेरी, Raigad, राजगड आणि प्रतापगड या 4 किल्ल्यांवर Namo Tourism Centre उभारण्याचा प्रस्ताव मांडला आहे. हे सेंटर पर्यटन वाढवण्यासाठी असतील असं सरकार म्हणत आहे, पण राज ठाकरेंना हे पटलंच नाही. ते म्हणाले, हे किल्ले शिवरायांचे आहेत, मराठ्यांचे वारसा आहेत, त्यांच्यावर नमो सेंटर उभारणं म्हणजे इतिहासाची विकृती आणि हे एकनाथ शिंदेचं खातं आहे. ते मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी कितीही लाचारी करतील, पण आम्ही सहन करणार नाही. राज ठाकरेंनी स्पीचमध्ये EVM मशीनवर मतदारांची फसवणूक कशी होते याची डेमोही दाखवली. त्यानंतर थेट शिंदेंवर हल्ला केला. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची, सत्ता मिळाली की माणूस वेड होतो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही, कुठेही नमो सेंटर उभं केलं तर फोडून टाकणार. हे ऐकून कार्यकर्ते दादा दादा ओरडत होते. राज ठाकरेंनी आणखी एक मसालेदार मुद्दा काढला. शिंदे साहेब, तुम्ही तर फार स्वतःला बाळासाहेबांचे वारसदार म्हणून समोर आणत होते, आता मात्र दिल्लीच्या दारी लाचार झालात, स्वाभिमान कुठे गेला? हे बोलताना राज ठाकरेंचे डोळे लाल झाले होते आणि स्टेजवरून त्यांचा आवाज संपूर्ण हॉलमध्ये घुमला. हा वाद फक्त पर्यटनाचा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील जुनी जखम पुन्हा उघडणारा आहे. मित्रांनो, राज ठाकरेंचा हल्ला ऐकून राजकीय फळी हादरली. चला एक एक नेत्याची प्रतिक्रिया पाहू. पहिल्यांदा शिंदे गटाकडूनच उत्तर. शिवसेना मंत्री Shambhuraj Desai यांनी राज ठाकरेंना ठणकावून सांगितलं, Raj Thackeray यांनी नमो पर्यटन संकल्पना समजून घ्यायला हवी.
हे शिवरायांच्या वारशाला मजबूत करणार आहे, न की तोडणार. तुम्ही फक्त फोडणार म्हणतात, आम्ही वेळेची घडी बघू. देसाईंच्या या बोलण्यातून शिंदे गटाची ताकद नक्कीच दिसून आली. ते म्हणतात, Raj Thackeray बोलतात पण आम्ही सत्तेत आहोत. हे सेंटर पर्यटन वाढवतील आणि मराठा इतिहासही जपतील. आणखी एक शिंदे गटाचे नेते Sanjay Shirsat यांनी म्हटलं, Raj Thackeray यांचा हा इशारा चुकीचा आहे. नमो सेंटर हे मोदींना सन्मान देणारा आहे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी. फोडणं म्हणजे काय, ते कायद्याच्या विरुद्ध आहे. आम्ही हे सेंटर उभारू आणि जनतेला दाखवू की हे वारसा कसा वाढवायचा ते. शिरसाट यांच्या बोलण्यातून स्पष्ट आहे, शिंदे गट हे Chatugiri म्हणून न घेता विकास म्हणून पुढे ढकलणार. काँग्रेसकडून समर्थन आलं आहे. राज ठाकरेंनी बरोबर बोललं, हे सत्ताधाऱ्यांचे दिल्लीला खुश करण्याचं साधन आहे. मित्रांनो, हे फक्त नमो सेंटरच नाही, हे शिवसेना फुटीचं जखम आहे. शिंदे यांचा उदय हा बंडखोरीवरून झाला. आता Raj Thackeray ते उघड करतायत. 1 नोव्हेंबरचा मनसे मोर्चा आता मोठा होईल, किल्ल्यापर्यंत पोहोचेल का आणि निवडणुकीत मनसे उद्धवांशी जुळवून घेईल का? हे सगळं पाहताना वाटतं महाराष्ट्राचं राजकारण आता शिवरायाच्या नावाने लढेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, शिंदे साहेबांना आता उत्तर द्यावंच लागेल. मित्रांनो, आजच्या या बातमीतून एकच शिकावं लागतं, सत्ता मिळवण्यासाठी स्वाभिमान गमावू नका. राज ठाकरेंचा हा हल्ला महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादळाची चाहूल आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला तुमचे मत नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.